जगातील सगळ्यात मोठ्या सिंगल लोकेशन ऑइल रिफायनिंग कॉम्प्लेक्सपासून ते देशातील सगळ्यात मोठ्या मोबाईल नेटवर्क ऑपरेटर्सपर्यंतचे रिलायन्स ओळखलं जातं. अवघ्या काही वर्षात mukesh ambani यांनी हे करून दाखवलं आणि आज dhirubhai ambani यांच्या जन्मदिनानिमित्तानं मुकेश अंबानींनी सगळ्या रिलायन्स ग्रुपला मार्गदर्शन केलं. रिलायन्स ग्रुप इंडस्ट्रीज लिमिटेड कधीही आत्मसंतुष्ट होणार नाही आणि आमची जगातील टॉप टेन उद्योग समूहाच्या ग्रुपमध्ये नोंद होईल असा दृढ विश्वास mukesh ambani यांनी व्यक्त केलाय. यावेळेस mukesh ambani यांनी ए आय टेक्नॉलॉजीबद्दल भाष्य केलं, तसंच आगामी काळात रिलायन्स समूहाच्या वाटचालीबद्दल भूमिकाही स्पष्ट केली आहे. रिलायन्स आता डिजिटल डेटा प्लॅटफॉर्म आणि ए आय दत्तक घेण्यामध्ये जागतिक स्तरावर स्थान मजबूत करण्याचं ध्येय ठेवत असल्याचं mukesh ambani यांनी म्हटलंय. रिलायन्स पूर्वी कधीही आत्मसंतुष्ट नव्हतं आणि भविष्यात सुद्धा रिलायन्स कधीही आत्मसंतुष्ट होणार नाही. सतत नवनव्या कल्पना आणि नवीन प्रयोग यामुळे बाजारपेठेत उत्पादनं आणण्यासाठी आम्ही ओळखलं जातो असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय.
In three days from now, we will say goodbye to twenty twenty-three and usher in twenty twenty-four. First, about A I adoption. As Reliance reinvents itself to become a unique, new age technology company, we need to boldly embrace data and A I to become better at decision-making and resource utilization. In the era of digital platforms, data has become a new factor of production along with talent and money. We need to be at the forefront of using data with A I as an enabler for achieving quantum jump in productivity and efficiency.